नमस्कार मित्रांनो, केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शन सिरीजमध्ये मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो मागील काही व्हिडिओमधून आपण भारतातील शैक्षणिक धोरण, विविध शैक्षणिक आयोग, विविध समित्या आणि त्यांचे अहवाल समजून घेत आहोत. विविध संदर्भ स्रोताच्या माध्यमातून मी एकूण छत्तीस मुद्दे या ठिकाणी आपल्या परीक्षेच्या दृष्टीने निवडलेले आहेत. मित्रांनो, मी या छत्तीस मुद्द्यांची थोडक्यात ओळख पण करून दिलेली आहे आणि त्यामधील चार जे आहेत पहिले मुद्दे यांचा एक व्हिडिओ स्वतंत्र आपण पाहिलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाचवा मुद्दा भारतीय विद्यापीठ आयोग आणि त्यापुढील मुद्दे पाहणार आहोत. तर हे सर्व छत्तीस मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. मी विविध संदर्भ साहित्याच्या स्रोताच्या माध्यमातून एकत्रित संकलन केलेले आहे आणि हे सर्व पी डी एफसुद्धा मी तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी मित्रांनो D D C learning channel subscribe करून घ्या आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही माझे जुने व्हिडिओ आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. तर महत्त्वाचा जो पाचवा मुद्दा आहे आपला परीक्षेच्या दृष्टीने तो आहे भारतीय विद्यापीठ आयोग, त्यालाच इंडियन युनिव्हर्सिटी कमिशन म्हणजेच एकोणावीसशे दोन साली स्थापन झालेला हा आयोग आहे. लॉर्ड कर्झनने विद्यापीठांच्या सुधारणांकडे अधिक अधिक लक्ष देण्याचे ठरविले, कारण शिक्षणाच्या त्या स्तरावर आमूलाग्र सुधारणांची आवश्यकता होती. त्याप्रमाणे सत्तावीस जानेवारी एकोणावीसशे दोन रोजी ब्रिटिश व्हाईसराय यांच्या कार्यकारी मंडळाचे एक सभासद रॅकले यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला. भारतामध्ये विद्यापीठीय शिक्षणाची अंतिम व्यवस्था ठरविणे आणि ती साध्य होण्याच्या दृष्टीने प्रचलित व्यवस्थेमध्ये सुधारणा सुचविणे यासाठी हा आयोग नेमलेला होता. या आयोगाने फक्त विद्यापीठ स्तरावरील शिक्षणाचा विचार करावा असे सुचविण्यात आले होते. दुर्दैवाची गोष्ट अशी की आयोगाने या मूलभूत गोष्टींचा विचार केलाच नाही. त्याकाळी प्रचलित असलेली संलग्नता देणाऱ्या विद्यापीठांची व्यवस्था अधिक भक्कम करण्यात आली. भारतातील तोपर्यंत विद्यापीठीय भारतात तोपर्यंत विद्यापीठीय पातळीवरील सुधारणा लंडन विद्यापीठाचा आदर्श समोर ठेवून केलेल्या होत्या. मात्र लंडन विद्यापीठाने आपल्या रचनेत आणि कार्यपद्धतीत नंतर ज्या सुधारणा केल्या त्या भारतात आल्याच नाहीत. त्यामुळे जगात कोठेही नसलेली संलग्नता प्रदान करणारी विद्यापीठे त्या काळात फक्त भारतीय भूखंडामध्ये होती. मग या सर्वांचा अभ्यास करून भारतीय विद्यापीठ आयोग एकोणावीसशे दोन याने ज्या काही शिफारशी केल्या आहेत त्या अशा आहेत. विद्यापीठ व्यवस्थापनाची पुनर्रचना करावी. विद्यापीठांनी कडक नियम घालून या व्यवस्थित व व्यवस्थितपणे महाविद्यालयांच्या कामावर नियंत्रण ठेवावे.
संलग्नतेच्या अटी अधिक स्पष्ट व कडक कराव्यात. महाविद्यालयातील विद्यार्थी कोणत्या वातावरणात राहतात आणि काम करतात यावर विद्यापीठांनी अधिक लक्ष द्यावे. विद्यापीठांनी काही मर्यादेपर्यंत अध्यापनाचे कार्य स्वीकारावे. विद्यापीठांचे अभ्यासक्रम आणि महाविद्यातील महाविद्यालयातील अध्यापन पद्धती यामध्ये आमूलाग्र अशा सुधारणा कराव्या. या आयोगाच्या या शिफारशीवर आधारित इंडियन युनिव्हर्सिटी ॲक्ट एकोणावीसशे चारमध्ये अंमलात आला. म्हणजे हा आयोग जरी आपल्या परीक्षेच्या दृष्टीने फारसा महत्त्वाचा नसला तरी फक्त हे जे कार्यकारी मंडळाचे सभासद रॅकले आहे यांचं नाव, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा आयोग हा आयोग नेमला एकोणावीसशे दोन वर्ष, आणि या आयोगाच्या शिफारशीवर आधारित हा जो पुढचा ॲक्ट झाला एकोणावीसशे चार, याची थोडक्यात माहिती आपणाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि हे स्वातंत्र्यापूर्वीच्या शैक्षणिक बदलाचे हे सर्व मुद्दे आहेत मित्रांनो, म्हणून एखाद दुसरा प्रश्न या मुद्द्यावर असू शकतो. सहावा मुद्दा आहे आपला महत्त्वाचा, भारतीय विद्यापीठ कायदा, इंडियन युनिव्हर्सिटी ॲक्ट एकोणावीसशे चार. फक्त तुम्ही हा कायदा कोणत्या आयोगाच्या शिफारशीवर आधारित आहे, तो कधी झाला एवढं जरी लक्षात ठेवलं तरी हा म्हणजे आपण ही परीक्षेच्या दृष्टीने मुद्दे पाहतोय, आपण तशी माहिती या भारतीय विद्यापीठ कायदा एकोणीसशे चारची भरपूर माहिती तुम्हाला मिळेल, पण मला या परीक्षेच्या दृष्टीने ते आवश्यक वाटत नसल्यामुळे मी तुम्हाला ते एका ओळीमध्येच दिलेलं आहे. सातवा मुद्दा आहे मित्रांनो, कलकत्ता विद्यापीठ आयोग, कलकत्ता युनिव्हर्सिटी कमिशन एकोणावीसशे सतरा. त्यामध्ये ब्रिटिश सरकारने लीड्स विद्यापीठाचे त्यावेळचे कुलगुरू सर एम ई सॅडलर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे सतरा साली भारतातील विद्यापीठांचे प्रश्न आणि भवितव्य यांचा अभ्यास करण्यासाठी एक आयोग नेमला. आयोगाच्या नावात केवळ कलकत्ता विद्यापीठाचा उल्लेख असला तरी या आयोगाच्या शिफारशी तत्कालीन भारतातील उच्च शिक्षणाला व विद्यापीठांना लागू होत्या. या आयोगाने उच्च शिक्षणाबरोबर माध्यमिक शिक्षणाचाही अभ्यास केला, कारण या आयोगाच्या मते माध्यमिक शिक्षणामध्ये सुधारणा झाल्याखेरीज विद्यापीठीय पातळीवरील शिक्षणामध्ये सुधारणा होणार नाहीत. ही थोडक्यात महत्त्वाची पार्श्वभूमी मित्रांनो कलकत्ता विद्यापीठ आयोगाची लक्षात ठेवा. एकोणीसशे सतरा हे एक वर्ष लक्षात ठेवा. आणि कलकत्ता विद्यापीठ आयोगांचे जे स अध्यक्ष होते ते सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि आता यांच्या ज्या काही शिफारशी आहेत त्या उच्च शिक्षणासाठी प्रवेश परीक्षा मॅट्रिक्युलेशनऐवजी इंटरमिडिएट असावी. शासनाने इंटरमिडिएट महाविद्यालय ही नवी व्यवस्था स्थापन करावी. या महाविद्यालयात कला, शास्त्र, वैद्यक, स्थापत्य इत्यादी अभ्यास अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थी तयार होतील. ही महाविद्यालये स्वायत्त संस्था असतील आणि निवडक शाळांना जोडली जातील. प्रत्येक राज्यातील शाळांमध्ये इंटरमिडिएट शिक्षण मंडळ स्थापन करावे. कलकत्ता विद्यापीठांतर्गत महाविद्यालय आणि विद्यार्थी यांची संख्या बेसुमार वाढली आहे, त्यामुळे ढाका येथे विद्यापीठ स्थापन करावे व कलकत्त्यास अध्यापन करणारे विद्यापीठ स्थापन करावे. ग्रामीण भागातील महाविद्यालयांचा अशा तऱ्हेने विकास करावा की त्यातून नवी विद्यापीठे विद्यापीठ केंद्र निर्माण होतील. विद्यापीठ व्यवस्थापनाचे नियम शिथिल करावेत.
विद्यापीठातून सामान्य आणि विशेष गुणवत्तेसह अभ्यासक्रम सुरू करावेत. इंटरमिडिएट परीक्षेनंतर पदवी परीक्षेचा काळ तीन वर्षाचा असावा. विद्यापीठामध्ये प्राध्यापक आणि प्रपाठक नेमण्यासाठी विशेष निवड मंडळे असावीत. या मंडळावर बाह्य तज्ज्ञ नेमावेत. मुसलमान समाजातील शैक्षणिक मागासलेपण लक्षात घेऊन या समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन द्यावे. प्रत्येक विद्यापीठात शारीरिक शिक्षण संचालक, विद्यार्थी कल्याण मंडळ, आरोग्य अधिकारी यांची नेमणूक करावी आणि त्यांनी वसतिगृहातील व्यवस्थेची पाहणी करावी. हे जरी सर्व कॉमन मुद्दे तुम्हाला वाटत असतील मित्रांनो, पण एखाद एखाद दुसरी शिफारस येऊ शकते किंवा महत्त्वाची ह्या आयोगाची पार्श्वभूमी आपणाला थोडक्यात माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आठवा मुद्दा आहे मा म्हणजे स्वातंत्र्यानंतरचे शैक्षणिक बदल. म्हणजे आत्तापर्यंत जे काही आपण सात मुद्दे पाहिले ते सर्व स्वातंत्र्य पूर्व काळातील असल्यामुळं एखाद दुसरा प्रश्न या सर्व मुद्द्यावर असू शकतो. आता आपण स्वातंत्र्यानंतरचे शैक्षणिक बदल मह महत्त्वाचे पाहणार आहोत. नॅशनल पॉलिसी ऑन एज्युकेशन हे भारतातील शिक्षणाचा प्रचार आणि नियमन करण्यासाठी भारत सरकारने तयार केलेलं धोरण आहे. या धोरणात ग्रामीण आणि शहरी भारतातील प्राथमिक शिक्षण ते उच्च शिक्षणाचा समावेश असतो. पहिला एन पी ई म्हणजे आपण जे न्यू पॉलिसी एज्युकेशन किंवा new education policy N E P पण म्हण म्हटलं जातं काही ठिकाणी. एन ई पी भारत सरकारने एकोणावीसशे अडुसष्टमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आणि दुसरा पंतप्रधान राजीव गांधी यांनी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आणि तिसरा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीसशे वीसमध्ये जाहीर केले. म्हणजे आत्तापर्यंतचे महत्त्वाचे शैक्षणिक धोरणं तीनच आहेत मित्रांनो. पण मध्ये एकोणीसशे अडा अडुसष्टमध्ये बदल करून एकोणीसशे ब्याण्णवचं एक शैक्षणिक धोरण, सुधारित शैक्षणिक धोरण तयार केलं होतं, त्याचाही संदर्भ पुढे येणार आहे. पण महत्त्वाचे हे तीन आयोग आहेत. ह्या तीन आयोगांच्या काळात आपल्या देशाचे पंतप्रधान कोण होते असाही एखादा साधा सरळ प्रश्न असू शकतो, म्हणून हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. एकोणावीसशे अडुसष्टमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या, दुसरे एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये पंतप्रधान राजीव गांधी होते आणि दोन हजार वीसमध्ये एन ई पी दोन हजार वीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत. तर एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून स्वतंत्र भारतातील ग्रामीण आणि शहरी दोन्ही भारत भारतातील नागरिकांच्या निरक्षरतेची समस्या दूर करण्यासाठी भारत सरकारने विविध कार्यक्रम आखले. त्यामध्ये भारताचे पहिले शिक्षणमंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांनी देशभरासाठी समान शैक्षणिक पद्धत आखून त्यावर केंद्र शासनाने शासनाचे नियंत्रण आणले. त्यांनी भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये आधुनिकता आणण्यासाठी विद्यापीठ शिक्षण आयोग एकोणावीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास, माध्यमिक शिक्षण आयोग एकोणीसशे बावन्न त्रेपन्न, विद्यापीठ अनुदान आयोग, कोठारी आयोग एकोणीसशे चौसष्ट सहासष्ट म्हणजे असे आयोग प्रस्तावित केले. भारताचे प्रथम पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी उच्च गुणवत्तेचे वैज्ञानिक धोरण आखून वैज्ञानिक धोरणाचा ठराव स्वीकारला होता. नेहरू सरकारने इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीसारख्या उच्च दर्जाच्या वैज्ञानिक शिक्षण संस्थांच्या विकासासाठी प्रायोजित केले होते. एकोणावीसशे एकसष्टमध्ये केंद्र सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद एन सी आर टीची स्थापना एक स्वायत्त संस्था म्हणून केली, जी केंद्र आणि राज्य सरकारांना शैक्षणिक धोरणे तयार करण्यासाठी आणि अंमलबजावणीसाठी सल्ला देत असते.
त्यामुळे एन सी आर टी जे आपण वारंवार प्र प्रशिक्षणाच्या माध्यमातून ऐकतो मित्रांनो, तर त्याची स्थापना एकोणीसशे एकसष्टची आहे, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानुसार एक सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद ही स्वायत्त संस्था स्थापन केली. ही संस्था देशातील शालेय शिक्षणासंदर्भातील सर्व समस्याबाबत अभ्यास करते. या संस्थेला राज्य शासन व केंद्र शासन यांनी शैक्षणिक धोरणांच्या आखणी व कार्यवाहीबाबत सल्ला द्यावा असं अपेक्षित आहे. नंतर इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे चौसष्ट ते चौऱ्याऐंशी दरम्यानच्या काळामध्ये शिक्षण आयोगांचे वृत्तांत व शिफारशी लक्षात घेऊन पूर्वीच्या धोरणात आमूलाग्र बदल करून त्रिगुणा सेन यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन केला. आयोगाने पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जाहीर केले. यामध्ये राष्ट्रीय एकात्मता, सांस्कृतिक व आर्थिक विकास साधण्यासाठी भारतीय नागरिकांना समान शैक्षणिक संधी दिली गेली पाहिजे. भारतीय राज्यघटनेप्रमाणे चौदा वर्ष वर्षापर्यंतच्या सर्व बालकांना सक्तीचे शिक्षण आणि शिक्षकांच्या गुणवत्तेसाठी परिणामकारी प्रशिक्षण यांची गरज सदर धोरणाने प्रकट केली आहे. देशातील कुशल व अकुशल जनतेमधील दरी दूर होऊन प्रादेशिक भाषांच्या अध्ययनास प्रेरणा मिळावी. माध्यमिक शिक्षण आयोगाने संपूर्ण राज्यातील सरकारी व निमसरकारी शैक्षणिक संस्था आणि शाळांचे माध्यम पहिली राजभाषा प्रादेशिक भाषा, दुसरी हिंदी भाषा राष्ट्रीय भाषा आणि तिसरी इंग्रजी भाषा आंतरराष्ट्रीय भाषा हे त्रिभाषा सूत्र प्रभावीपणे राबविण्याचे धोरण अंमलात आणले. तसेच भारतीय संस्कृतीचा एक भाग म्हणून शिक्षण संस्कार संस्थात संस्कृत हा विषय शिकवावा असे म्हटले. सदर धोरणाने शिक्षणावरील खर्च राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के निश्चित केला होता. आपण पुढे संस्कृत आयोगसुद्धा अभ्यासणार आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे अडुसष्टच्या शैक्षणिक धोरणाच्या परिणामाचा अभ्यास करण्यासाठी गुजरात विद्यापीठाचे कुलगुरू ईश्वरभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली ईश्वरभाई पटेल पुनरावलो पुनरावलोकन समितीची स्थापना झाली. या समिती समितीनेही महत्त्वपूर्ण शिफारशी केल्या होत्या. तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आणि व त्यांच्या केंद्र शासनाने एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये पूर्वीच्या शैक्षणिक धोरणात आवश्यक ते बदल करून एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये देशातील संपूर्ण शैक्षणिक संस्थांसाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केले. या धोरणात प्रामुख्याने मुलींचे शिक्षण, अनुसूचित जाती एस सी आणि जमाती एस टी यांच्यातील भेद दूर करण्यासाठी समान शिक्षणासंबंधी यावर शिक्षण संधी यावर भर दिला गेला. त्याचबरोबर त्यांनी शिष्यवृत्तींची संख्या वाढविली, प्रौढ शिक्षण, मागास जमातीमधून शिक्षक भरती, गरीब कुटुंबांना शैक्षणिक प्रोत्साहन, त्यांच्या मुलांचे नियमित शिक्षण, प्राथमिक शिक्षणाचा स्तर उंचावण्यासाठी बालक केंद्रित शिक्षण, प्राथमिक शिक्षण सुधारण्यासाठी खडूफळा मोहीम इत्यादी बाबी कार्यान्वित केल्या. तसेच एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये केंद्र सरकारने संसदेत कायदा करून सदर काय धोरणान्वये नवी दिल्ली येथे राष्ट्रीय स्तरावर इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ, त्याला ज्याला आपण इग्नू म्हणतो, ह्या इग्नूमार्फत अनेकांनी आपण बी एड केलेलं आहे. त्याची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीची आहे. या संस्थेची स्थापना करून मुक्त विद्यापीठ यंत्रणा सुरू केली. तसेच महाराष्ट्र राज्यात अठराशे एकोणनव्वदमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ या संस्थेची स्थापना झाली.
वाय सी एम ओ यूमधून दरवर्षी सुमारे सात लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. मित्रांनो, एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये भारताचे तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या सरकारने जनार्दन रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करण्यासाठी नेमलेल्या समितीने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणावीसशे शहाण्णव म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव सालच्या बदलासह प्रसिद्ध केलं होतं. भारताचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या किमान समान कृतिशील कार्यक्रमातील दोन हजार पाचमध्ये नवे शैक्षणिक धोरण आखले गेले. यामध्ये व्यावसायिक व तांत्रिक कार्यक्रमासाठी देशभरात समान प्रवेश परीक्षा सुरू केली. अठरा ऑक्टोबर दोन हजार एकच्या भारत शासन निर्णयान्वये जे ई, एन I E राज्य राष्ट्र राष्ट्रस्तर आणि एस एल ई ई या तीन परीक्षा योजना आखल्या गेल्या. त्यामुळे बदलते प्रवेश अटी असताना व्यावसायिक तर व्यवसायिक व्यावसायिक स्तर राखण्याची दक्षता घेणे सोपे झाले. तसेच आशय पुनरावृत्ती, अनेक प्रवेश परीक्षांना सामोरे जाणे, मनोकायिक व आर्थिक बोजा विद्यार्थी पालकावर पडणे इत्यादी बाबीपासून सुटका झाली. त्यानंतर दोन हजार नऊमध्ये मनमोहन सिंग यांनी निरक्षर व नवसाक्षरांसाठी पंधरा वर्षीय व त्यापेक्षा मोठ्यांकरिता ही केंद्र शासन पुरस्कृत शैक्षणिक योजना सुरू केली. दोन हजार एकच्या जनगणनेनुसार बारा पॉईंट सात कोटी भारतीय प्रौढ साक्षर झाले. त्यापैकी साठ टक्के स्त्रिया, तेवीस टक्के अनुसूचित जाती आणि बारा टक्के अनुसूचित जमाती या योजनेचा लाभ घेऊन साक्षर झाले होते. मित्रांनो मित्रांनो हे सर्व ऐकताना जर तुम्हाला म्हणजे असं अनावश्यक वाटत असेल तरीही सर्व ही माहिती मित्रांनो तुमच्या कानावरून जाणं आवश्यक आहे. मी स्वातंत्र्यानंतरच्या शैक्षणिक बदलांचा थोडक्यात आढावा या ठिकाणी घेतोय आणि नंतर मुद्दे मुद्द्यानुसार आपण स्वतंत्र माहिती पाहणारच आहोत, पण हा आढावासुद्धा महत्त्वाचा आहे, कारण का कधीकधी काही प्रश्नांचे उत्तर शोधत असताना, काही संस्थांचा क्रम लावत असताना आपणाला ही विश्लेषणात्मक माहिती एक संदर्भ म्हणून माहिती असणं गरजेचं असतं. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा नंतर पूर्वीच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा आढावा घेण्यासाठी दोन हजार सोळामध्ये माजी केंद्रीय सचिव टी एस आर सुब्रमण्यम यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय धोरण समिती नेमली. या समितीने पूर्वीच्या पुढील शासकीय योजनांचा आढावा घेतला, म्हणजे district primary education programme D P E P म्हणतो, सर्व शिक्षा अभियान S S A, right to education, national programme for education for girls at elementary level, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान, माध्यमिक स्तरावर अपंगासाठी inclusive education for the disabled for secondary stage, त्यांच्यावर प्रौढ साक्षरता भारत, उच्च शिक्षणासाठी विकासासाठी राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान इत्यादी. म्हणजे ह्या सर्वांचा अभ्यास करून नरेंद्र मोदीजींनी दोन हजार वीसमध्ये नवीन शैक्षणिक धोरण धोरणाला मंजुरी देऊन ती तेवीस चोवीसपासून त्याची अंमलबजावणीसुद्धा चालू आहे. म्हणजे आपण आतापर्यंत पहिले पंतप्रधान, नंतर इंदिरा गांधीजी असतील, राजीव गांधीजी यांच्या काळातील महत्त्वाचे आणि आता नरेंद्र मोदीजी या सर्व पंतप्रधानांच्या काळामध्ये जे महत्त्वाचे बदल झालेत हे सर्व मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे सुरुवातीला. आणि मग त्यानंतर आपल्या आपल्या मुद्द्यानुसार आपण जे छत्तीस मुद्दे निवडलेत त्यानुसार माहिती या ठिकाणी आपण पुढं घेत राहणार आहोत.
तर आठवा जो मुद्दा आहे मित्रांनो, विद्यापीठ शिक्षण आयोग, यालाच आपण युनिव्हर्सिटी एज्युकेशन कमिशन म्हणतो आणि त्याला डॉक्टर राधाकृष्णन आयोग एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला. स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील उच्च शिक्षणाला दिशा देण्याचे काम या आयोगाने केले. अध्यक्ष डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि अहवाल सादर केला एकोणीसशे एकोणपन्नास. या आयोगानं शिक्षणाचे खालील उद्दिष्ट सांगितली होती बा. शिक्षणाची उद्दिष्ट म्हणजे प्रश्न असा असू शकतो की राधाकृष्णन आयोगाने सांगितलेली शिक्षणाची उद्दिष्टे कोणती किंवा योग्य पर्याय निवडा वगैरे वगैरे. म्हणून हे जे काही दहा उद्दिष्ट आहेत, शिक्षणाची उद्दिष्ट आहेत बरं का, ती आहेत, लक्षात ठेवा. आयुष्याचे अर्थ समजावणे हा शिक्षणाचा उद्दिष्ट आहे. शहाणपण विकसित करून अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठीच्या अंतर्गत क्षमतेला वाव देणे. आपल्या शैक्षणिक, आर्थिक तसेच राजकीय संस्था ज्या सामाजिक तत्वावर चालतात त्या तत्वांची सर्वांना ओळख करून देणे. लोकशाहीचे प्रशिक्षण देणे, स्वयंविकासाचे प्रशिक्षण देणे, मनातील भीती घालविणाऱ्या सदसद्विवेक बुद्धीस चालना देणाऱ्या आणि एकाग्रता वाढविणाऱ्या मूल्यांचा विकास करणे, सांस्कृतिक ठेवा जपून त्यांची शिकवण देणे, शिक्षण ही जीवनभर शिकण्याची प्रक्रिया आहे याची जाणीव निर्माण करणे, वर्तमान तसेच भूतकाळ समजण्याची क्षमता विकसित करणे आणि व्यावसायिक शिक्षण प्रदान करणे ही शिक्षणाची उद्दिष्टे आहेत असं डॉक्टर राधाकृष्णन आयोग एकोणीसशे अठ्ठेचाळीस, त्यालाच आपण विद्यापीठ शिक्षण आयोग म्हणतो, त्यांची ही उद्दिष्ट आहेत. आता या आयोगाने शिफारशी काय केल्यात पहा. शालेय अभ्यासक्रम बारा वर्षाचा असावा. मॅट्रिक्युलेशनऐवजी बारावी उत्तीर्ण झाल्याखेरीज पदवी वर्गात प्रवेश देऊ नये. पदवी अभ्यासक्रम तीन वर्षाचा असावा. शालेय शिक्षण सॉरी शालेय आणि विद्यापीठ पातळीवर सर्वसाधारण स्वरूपाचा अभ्यासक्रम असावा. विशेष अभ्यासक्रम स्पेशलायझेशन त्यानंतर असावेत. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रासाठी आवश्यक असणारे सर्वसाधारण शिक्षण आणि विशेष शिक्षण निश्चित करावे व त्यासाठी अभ्यासक्रम तयार करावेत. विद्यापीठाने शुद्ध संशोधनाकडे अधिक लक्ष द्यावे आणि उपयोजित शैक्षणिक संशोधन हे उद्योगधंदे, संशोधन संस्था आणि विद्यापीठाबाहेरील संस्थांवर सोपवावे. संशोधन हा उच्च शिक्षणाच्या अध्या अध्यापनाचा गाभा असल्याने उच्च शिक्षणातील अध्यापन आणि संशोधन यांची पुनर्रचना करण्यात यावी. शास्त्र विषयातील संशोधन करणाऱ्या प्राध्यापकांना विशेष प्रोत्साहन द्यावे. आयोगाने विद्यापीठाच्या व्यावसायिक शिक्षणातील भूमिकेची विशेष चर्चा केली आणि कृषी, व्यापार, शिक्षण, स्थापत्य, तंत्रविद्या, विधी, वैद्यक आणि या प्रकारच्या व्यावसायिक शिक्षणाबाबतचे विद्यापीठे काय करू शकतील याचा उहापोह केला. ज्या ज्या क्षेत्रात नवनवी उपक्षेत्रे निर्माण होत आहेत त्याकडे विद्यापीठांनी लक्ष द्यावे. तसेच देशाच्या भविष्यकालीन गरजा लक्षात घेऊन कोणत्या क्षेत्राचा विकास करणे जरूर आहे याचाही अभ्यास करावा. नव्या जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी विद्यापीठांना त्यांनी स्वायत्तता द्यावी आणि मग ही स्वायत्तता देण्यासाठी किंवा हे साध्य करण्यासाठी उच्च शिक्षण हा विषय सामायिक यादीत घालावा अशी शिफारस आहे महत्त्वाची. केंद्र शासनाने आर्थिक आणि समन्वयाची जबाबदारी स्वीकारावी. विद्यापीठे आणि महाविद्यालयांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी विद्यापीठ अनुदान मंडळ स्थापन करावे.
केवळ संलग्नता प्रदान करणारी विद्यापीठे नसावीत. सर्व राज्यातील शासकीय महाविद्यालयांचे रूपांतर हळूहळू विद्यापीठांनी चालविलेल्या महाविद्यालयात करावे. त्यानंतर पात्रता पात्रताधारक प्राध्यापक आहेत. विद्यापीठ पातळीवरील परीक्षा पद्धतीत काही सुधारणा कराव्या. विद्यापीठ शिक्षणात स्वधर्म समभाव साधण्यासाठी सर्व धर्माचं शिक्षण समाविष्ट करावे. अशा ह्या ज्या सर्वसाधारण शिफारशी आहेत मित्रांनो, या आयोगाच्या शिफारशीनुसार, डॉक्टर राधाकृष्णन आयोग यांच्या शिफारशीनुसार एकोणावीसशे छप्पनमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाची, म्हणजे आपण यू जी सी म्हणतो, ज्या माध्यमातून सेट नेट परीक्षा होत असते, याची स्थापना एकोणावीसशे छप्पन साली झालेली आहे. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, ती डॉक्टर राधाकृष्णन आयोगाच्या शिफारशीनुसार यू जी सीची यू जी सीची स्थापना करण्यात आलेली आहे. तसंच यापूर्वी एकोणावीसशे पंचेचाळीस साली अखिल भारतीय तंत्रज्ञान शिक्षण परिषद A I C T E याचीही स्थापना करण्यात आली होती. तर ह्या ज्या दोन महत्त्वाच्या संस्था आहेत मित्रांनो, ह्या संस्थासुद्धा आपणाला केंद्रप्रमुख परीक्षेसाठी अभ्यासायच्या आहेत. कारण का ज्या काही शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या उच्च शिक्षण संस्था आहेत ना, त्यामध्ये ह्या दोन्ही संस्थेची सविस्तर माहिती आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो. नंतर नववा जो मुद्दा आहे तो पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.